पत्नीच्या हत्येच्या आरोपाखाली 34 वर्षीय जिम ट्रेनरला अटक करण्यात आली आहे. बॉन्डेज सेक्स करत असताना पत्नीचा मृत्यू झाल्याचा दावा जिम ट्रेनरनं केला होता, पण पोलीस तपासात त्याचा दावा खोटा आढळून आला. त्यानंतर पोलिसांनी जिम ट्रेनरला बेड्या ठोकल्या. भास्कर असं जिम ट्रेनरचं नाव आहे. तो 4 जिम चालवतो, तर त्याची पत्नी शशिकला देखील महिलांसाठी एक जिम चालवायची. जोडप्याला 4 आणि 2 वर्षांची मुलं देखील आहेत. पोलिसांनी भास्करला पत्नीच्या हत्येच्या आरोपाखाली तामिळनाडूच्या होसूर जिल्ह्यातून अटक केली आहे. भास्कर आणि शशिकला यांचा प्रेमविवाह होता. 2018मध्ये ते लग्नबंधनात अडकले. बंगळुरूत प्ले स्कूल चालवत असताना शशिकला भास्करच्या प्रेमात पडली होती. भास्करचे विवाहबाह्य संबंध असल्याचा संशय शशिकलाला होता. त्यामुळे दोघांमध्ये सतत वाद व्हायचे. 30 एप्रिलला भास्करनं शशिकलाला एका खाजगी रुग्णालयात दाखल केलं. शशिकलाच्या नाकातून अचानक रक्तस्राव सुरू झाला आणि शरीर संबंधावेळी ती बेशुद्ध पडली असं भास्करनं डॉक्टरांना सांगितलं. डॉक्टरांनी शशिकलाला मृत घोषित केलं. रुग्णालयानं याबाबतची माहिती सिपटोक पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. पोलिसांना शशिकलाच्या गळ्याजवळ खुणा दिसल्या. शशिकलाचा मृत्यू गळा दाबल्यानं झाला असावा असा संशय त्यांना आला. त्यांनी शशिकलाचा मृतदेह जिल्हा रुग्णालयात पाठवला. पोलिसांना भास्करबद्दल शंका आल्यानं त्यांनी चौकशी सुरू केली. शशिकला दारू प्यायली होती. त्यानंतर आम्ही बॉन्डेज सेक्स केला. त्यावेळी तिचा मृत्यू झाल्याचं भास्करनं पोलिसांना सांगितलं. पण शवविच्छेदन अहवालानं भास्करचं बिंग फुटलं. शशिकलाचा मृत्यू हा पूर्वनियोजित खून असल्याचं शवविच्छेदनातून स्पष्ट झालं आणि त्यानंतर पोलिसांनी भास्करला बेड्या ठोकल्या.